हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे वेट लॉस. पण ह्या वेट लॉस मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे वेट लॉसची ड्रिंक, म्हणजे मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक. ही ड्रिंक इतकी प्रभावी आहे की ही ड्रिंक तुम्ही फक्त 10 दिवस घेऊन बघा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये होणारा बदल. हो, या ड्रिंकमध्ये असे इन्ग्रेडियंट्स आहेत ते अगदी घरी अवेलेबल आहेत आणि अगदी बजेट फ्रेंडली देखील आहेत. आपल्या आतापर्यंतच्या सगळ्या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही ड्रिंक्स, डिटॉक्स ड्रिंक शेअर केल्या, जे काही डाएट शेअर केलं, ते सगळं अगदी घरगुती डाएट होतं, म्हणजे अगदी बजेट फ्रेंडली डाएट होतं. या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगणारी प्रभावी अशी ड्रिंक अगदी बजेट फ्रेंडली आहे आणि त्याच्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स फक्त 2 आहेत, जे आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत. फक्त ते योग्य त्या प्रमाणामध्ये घेण्याची गरज आहे. काय ना मंडळी, वेट लॉस करण्यासाठी आपण खूप सारा व्यायाम करत असतो, खूप सारी जिम करत असतो, खूप चांगला डाएट देखील करत असतो, पण सकाळी उठल्या उठल्या मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घेत नसतो आणि त्यामुळेच आपलं वजन हे लवकर कमी व्हायला मदत होत नसते. सो ही मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक तुम्ही सकाळी उठल्यावरती अनाशापोटी घेणार आहात, म्हणजे अगदी ब्रश करायच्या देखील आधी, आणि त्यानंतर तुम्ही वर्कआउट करू शकता किंवा तुमचं जे काही डाएट आहे ते सुरू करू शकता. पण ही डिटॉक्स ड्रिंक जर तुम्ही सकाळी घेतली ना, तर त्यामुळेच तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि सकाळीच तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होणार आहे. तर मंडळी, आता आपण बघू की ही मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक हे प्रभावी पेय बनवायचं तरी कसं. पण हे सुरू करण्याआधी जर तुम्ही हे चॅलेंज स्वीकारणार असाल 10 दिवसाचं, तर कमेंटमध्ये लिहा की हो, मी रेडी आहे, मी हे चॅलेंज स्वीकारणार आहे. आणि 10 दिवसाचे चॅलेंज स्वीकारण्याच्या आधी तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 10 दिवसानंतर चेक करा आणि मग सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, सगळ्यात पहिलं प्रभावी असे इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे धने. बघा, धने हे आपल्या घरामध्ये इझिली अवेलेबल असतात आणि ते इतके स्वस्त देखील असतात. फक्त आपल्याला रोज 1 चमचा धने लागणार आहे आणि आपण हे 10 दिवस करणार आहोत. आणि मग मी तुम्हाला सांगते की आपलं दुसरं इन्ग्रेडियंट काय आहे, ते देखील घरामध्ये अवेलेबल आहे. सो धने, 1 चमचा धने रात्री 1 ग्लास पाण्यामध्ये तुम्ही भिजवणार आहात. सो धने हे वेट लॉस साठी इतके उपयुक्त असतात, ते असतात अँटीऑक्सिडंट स्रोत, त्यामुळे आपल्या शरीरावरची सूज कमी होत असते, म्हणजे इन्फ्लेमेशन कमी होत असतं. आणि सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही हे धन्याचं पाणी घेता तेव्हा त्यामुळे आपलं पचन चांगलं होतं आणि आपली बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होत असते. धने हे पूर्णपणे फायबरयुक्त असतात, त्याच्यामुळे आपली भूक नियंत्रणामध्ये राहत असते. म्हणजे जी सारखी आपल्याला भूक लागत असते ना, ती भूक या धन्यामुळे लागत नाही. तसेच आपल्या शरीरातली साखर नियंत्रित राहते, कारण साखरेमुळेच आपल्या शरीरातली चरबी वाढत असते, साखर साठून राहत असते, इन्शुलिन लेवल त्यामुळे वाढत असतं आणि म्हणूनच आपलं वेट वाढत असतं. पण जर तुम्ही हे धने, हे इन्ग्रेडियंट इतकं पॉवरफुल, अगदी घरामध्ये अवेलेबल असलेलं हे फर्स्ट इन्ग्रेडियंट जेव्हा तुम्ही घेता, त्यामुळे तुमची भूक नियंत्रणात राहते आणि तुमची चरबी जळायला मदत होत असते. आता आपण बघू की कुठलं दुसरं पॉवरफुल इन्ग्रेडियंट आहे ते. दुसरं पॉवरफुल इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे जिंजर, म्हणजेच आलं. ते देखील आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असतं, अगदी बजेट फ्रेंडली आहे बघा हे पेय, कारण त्यासाठी कुठलेही महागड्या पावडर्स आपल्याला आणायची गरज नाही, कुठलेही सप्लिमेंट्स आणायची गरज नाहीये. पण आपल्या ह्या घरातले जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत त्यामुळेच आपण घर बसले आपलं वजन कमी करू शकतो. सो आता आपण घेणार आहोत आलं. आलं हे अतिशय मस्त असतं वेट लॉस करण्यासाठी. त्यामुळे जर तुम्हाला एखाद्याला संधिवात असेल, सूज असेल तर ती देखील कमी होते आणि आपलं मेटाबॉलिझम वाढायला मदत होत असते. म्हणजेच आपली चरबी जळण्याची जी प्रोसेस असते ती वेगवान होते जेव्हा आपण आल्याचं पाणी घेतो, आल्याचा उपयोग आपल्या सकाळच्या डिटॉक्स ड्रिंकमध्ये करत असतो. आता आपण बघू की ही ड्रिंक बनवायची कशी आणि ती ड्रिंक आपण रोज इथून पुढचे 10 दिवस घेणार आहोत आणि मग बघणार आहोत आपल्या शरीरामध्ये झालेला ड्रास्टिक चेंज.
आता आपण 1 कप पाणी झाकून ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत 1 चमचा धने. 1 कप पाणी आपण पातेल्यामध्ये ठेवायचे आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा धने. 1 चमचा धनेच बास होतात, त्याच्यापेक्षा जास्त अजिबात घेण्याची गरज नाहीये. 1 चमचा धने तेच इतके पॉवरफुल असतात. त्यानंतर ते हलवायचे आहेत आणि मग पुन्हा एकदा आपण ते झाकून ठेवणार आहोत आणि नेक्स्ट डे आपण सकाळी हे पाणी घेणार आहोत. ह्याची आपण डिटॉक्स ड्रिंक बनवणार आहोत. सो सकाळी उठल्यावरती अगदी अनाशापोटी आपण ही ड्रिंक घ्यायची आहे. सो आता आपण बघू शकता की सकाळी हे कसे दिसतात. ते पाणी उकळायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये आलं किसून टाकायचं. अगदी थोडं आलं किसायचं आणि ते या पाण्यामध्ये आपण ॲड करणार आहोत आणि हे पाणी 5 ते 7 मिनिटं आपण उकळून देणार आहोत आणि त्यानंतर कोंबट झाल्यानंतर आपण हे पाणी घेणार आहोत. सो आता आपण 5 ते 7 मिनिट हे पाणी उकळून देऊ. सकाळी अगदी अनाशापोटी जेव्हा तुम्ही हे ड्रिंक घ्याल त्यामुळेच आपली बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होणार आहे. हे पाणी पूर्णपणे उकळलेलं आहे, छानपैकी उकळलेलं आहे. आता आपण हे पाणी गाळून घेऊ, ज्यामुळे आपली चरबी सकाळीच बर्न व्हायला मदत होणार आहे. हे दोन्ही इन्ग्रेडियंट्स खूप पॉवरफुल आहेत. अशा प्रकारे ही आहे आपली पॉवरफुल मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक, ज्यामुळे आपले फॅट्स लवकर बर्न्स होणार आहेत.
अशा प्रकारे मंडळी हे धने आणि आलं ह्याचं हे प्रभावी पेय तुम्ही करून बघा आणि तुम्हाला जाणवेल तुमच्यामध्ये झालेला ड्रास्टिक चेंज. ह्यामुळे तुमचं पचन सुधारेल, तसे बॉडी डिटॉक्स व्हायला देखील मदत होईल. आणि सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही हे पाणी घ्याल ना तेव्हा तुम्हाला सकाळीच हलकं वाटेल. तसेच जर सूज येत असेल ती देखील कमी व्हायला यामुळे मदत होत असते. संधिवात असतो त्याच्यावरती देखील हे परिणामकारक असं पेय आहे. तर मंडळी तुम्ही जर हा चॅलेंज स्वीकारणार असाल, ही डिटॉक्स ड्रिंक तुम्ही घेणार असाल तर कमेंटमध्ये लिहा की हो मी रेडी आहे, मी हे चॅलेंज स्वीकारणार आहे. तर अशा प्रकारे मंडळी कुठलेही डाएट फॉलो करताना किंवा कुठलंही पेय ट्राय करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी जसा आहार घेणं तसं पेय घेणं हे गरजेचं असतं. तर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स, फॅमिली ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील हे ड्रिंक घेऊन त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर अशा प्रकारे मंडळी घरगुती अशा वेगवेगळ्या डाएट प्लॅनसाठी, वेगवेगळ्या डिटॉक्स ड्रिंकसाठी आपला चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.